तर नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण जात होतो म्हणजे ऑल पनवेलमध्ये virupaksha mangal karyalay मध्ये आणि तिथे आहे ना एक इंस्टाग्रामवरती ॲड आली होती की 80% ऑफर आहे अशी. तर चला बघूया तिथे जाऊन की कशा प्रकारे ऑफर आहे. तर तिथे जाण्याचा ॲड्रेस आहे ओल्ड पनवेलमध्ये वराले तलावाच्या अपोजिट साईडला विरूपाक्ष मंडलमध्ये ती ऑफर चालू आहे. तर चला तिथे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे ऑफर चालू आहे असं.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेले तो म्हणजे virupaksha mangal karyalay मध्ये. तर आता बघूया की इथे आहे ना पोस्टर तर लागलेले आहेत सेलचे. तर बघूया, ॲडव्हर्टाईज तर दिलेली आहे इंस्टाग्रामवर की सेल खूप मोठी लागलेली आहे, 80% sale आहे इथे. तर बघूया की आतमध्ये गेल्यावर किती टक्के sale लागते ते. इथून तुम्ही लिफ्टला जाऊ शकता किंवा दुसऱ्या मजल्यावर पायऱ्यांवर जाऊ शकता. तर इथे बघू शकता गर्दी किती जमली आहे. पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी गर्दी बघा, फुल गर्दी इथे जमलेली आहे. तर बघूया प्राईस कशी आहे ते. हे बघा प्राईस बघताय तुम्ही, 250 प्राईस लिहिलेली आहे. इथे बघताय मस्त अशा चड्ड्या वगैरे आहेत. हे बघा छोट्या मुलांचे स्कर्ट बघताय तुम्ही. हे बघा स्कर्ट बघताय, एकदम मस्त असा स्कर्ट आहे. हे बघताय तुम्ही छोट्या छोट्या मुलांचे छोटे छोटे कपडे बघताय. हे बघा 1 ते 2 वर्षाच्या मुलाचा तुम्ही टी शर्ट बघताय. हे बघा लेगीज वगैरे पूर्ण टी शर्ट वगैरे आहे तिथे. तर आता यांची प्राईस बघताय तुम्ही. आता इथे बघा 250 लिहिले ना, बरोबर. इथे बघा प्राईस बघा 399 प्राईस आहे.
आणि इथे बघा ही छोटी म्हणजेच 4 ते 5 महिन्याची टी शर्ट बघू शकता तुम्ही आणि प्राईज आहे 199. आता समजा ही बजेटमध्ये आहे, याचा काही प्रश्न नाही आहे, पण ही जी प्राईज बघा, ही टी शर्ट बघा, हे बघा ही टी शर्ट बघताय तुम्ही, कमीत कमी 2 ते 3 वर्षाच्या मुलाची आहे आणि प्राईज बघा 399 प्राईज आहे. आता ही लेडीज म्हणजे मुलीची टी शर्ट आहे, हे बघा 2 ते 3 वर्षाची आहे आणि हिची प्राईज 799, 799 प्राईज आहे. तर असे कित्येक कपडे, म्हणजे कपडे चांगलेच आहेत क्वालिटी वाईज, पण ते प्राईज हे बघा हे बजेटमध्ये आहे 299. इथे 250 लिहिले, इथे 299 आहे. हे बघा मस्त टी शर्ट मस्त आहे, पण प्राईज बरोबर नाही आहे, प्राईज खूप जास्त आहे. हे बघता तुम्ही 1 वर्षाचा मुलाची टी शर्ट, त्याच्यावर प्राईज नाही आहे. हे बघा आणि हिची प्राईज 4 भेंडी मित्रांनो 500 रुपये आहे, कमी नाही पण जास्त आहे. तर चला आणखी बघूया पुढे. प्राईस कैसा आहे अंकल?
प्राइस तो इसमें लिखा हुआ है 300 रुपया।
300 रुपये लिहिलेले आहे. आता ओरिजिनल प्राईस बघूया. 2 ते 4 ते 5 वर्षाच्या मुलाची टी शर्ट आहे.
उधर 600 रुपया लिखा हुआ है।
हे बघा मित्रांनो 600 रुपये लिहिले आणि इथे लिहिले 300 आणि इथे 599, म्हणजे 600 रुपयाची टी शर्ट आहे.
ये 599 रुपया। हाँ,
तर आता पुढे बघूया प्राईजमध्ये किती घपला आहे.
पर ये तो 99% डिस्काउंट बोल रहे थे ना।
हाँ तो अभी जाके पूछेंगे ना काउंटर पे कैसा है क्या.
हाँ, अभी जो था 30।
हां 90% बोला आहे, पण आता पुढे बघूया नक्की काउंटरवर काय आहे काय नाही ते. हे बघता शर्ट लिहिले 600, 600 रुपयाला शर्ट लिहिले. पण आता याची प्राईस हा बघा पहिले 1695 रुपये. आणि शर्ट बघता तुम्ही ब्लॅक शर्ट आहे. हा बघा प्राईस बरोबर आहे. हे बघताय 350 रुपये प्राईज आहे आणि ओरिजिनल प्राईस बघूया.
ओरिजिनल प्राईस नाही दिली त्याच्यावर.
नाही दिले ना, याच्यावर तर प्राईज नाही दिली. हा बघा, हा नाही,
नाही दिली ना.
काही कपड्यांवर दिली नाही, पण काही कपड्यांवर दिलेली आहे. आता हिच्यावर तर प्राईज नाही दिली. हे बघा, हिच्यावर दिली आहे 699, 699. हे बघा 699. हे बघा टी शर्ट बघताय, कपडे मस्त आहेत पण प्राईस खूप जास्त आहे इथे. कपडे बघू शकता. हे बघा कस्टमर येतात, पहिल्याच दिवशी एवढी गर्दी बघू शकता. तर 6 किती 4 दिवस आहे, 4 दिवसात खूप जास्त. इथे बघा 100 ते 50 रुपये प्राईज आहे. रुमाल बघताय तुम्ही, नॅपकिनसाठी यूज करू शकता. 600 रुपये प्राईस. त्याच्यावर प्राईस नाही दिलेली बघताय तुम्ही. आणखी पुढे बघूया. 2599 प्राईस तिथे दिले 300, 699. <laughs> बघू शकता सेलच्या नावात आहे ना गपला चालू आहे इथं. इथे बघता 700 रुपये प्राईज आहे. टॉप आहेत 400.
आणि आता प्राईस बघूया, 1200. हा वाटतंय लेगीज आहे का टॉप आहे का माहीत नाही, पण बघू शकता प्राईस 1299 प्राईज आहे. ते कपडे बघूनच टेन्शन आले, कारण की सर्वसामान्य लोकांना परवडणार नाही. सेल आहे पण कुठली सेल आहे काय माहीत नाही, पण काही बरोबर नाही. आता हिची प्राईस बघा 1899. आणि कपडे मस्त आहेत, पण जे सेम प्राईस जी बाहेर आहे ना तीच इथे आहे. इथे फक्त 800 रुपये प्राईस आहे. निगट गाऊन आहे, साईज लिहिली, प्राईज नाही दिलेली. आणखी बघूया, एल साईज आहे, तर ह्याच्यावर प्राईज नाही दिली. पुढे बघूया, साईज आहे, घोंगट आहे, याच्यावर प्राईज नाही नेली. बघा हा टॉप आहे, प्राईज आहे 2799. हे बघा लिहिले 600 आणि प्राईस चक्कर येईल चक्कर, प्राईज आहे 2799. इथे बघताय तुम्ही 1200 रुपये प्राईज आहे, साईज आहे 30 आणि 32 ते 34 आणि प्राईज आहे 3799. पहिला जीन्स बघाल तुम्ही, बाहेर जसं रेट आहे ना तसं इथे आहे. कमाल आणि धमाल आहे इथे. हे बघा प्राईज आहे 3799. ब्लॅक जीन्स आहे. जॉगर बघताय तुम्ही 900 रुपयाला आहे. आणि आता रिअल प्राईज कितीला आहे मित्र? त्याचं दिले का प्राईस? तर नाही दिली याच्यावर. आणखी बघूया.
याच्यावर तर नाही दिली प्राईस, दिसत नाही आहे. हां, याच्यावर साईज दिले, प्राईज नाही दिली. पण आता शूज आहे तिथे, शूजची प्राईस बघूया. फर्स्ट कॉफी असती तरी चालले असतं, पण इथं प्राईस बघून आहे ना चक्कर येते.
हाँ
दोस्त कितने का प्राइस होगा?
चल ठीक है। हाँ इसका 1500,
थोड़ा प्राइस बताना. 1500 रुपये प्राइस आहे बघा याची.
इसका 15,
और उसका इसका कितना होगा?
हाँ 1500 इसको भी। हाँ दे देने थोड़ा आलू 15 वो 5 दे दे
सबका 1500. तर मित्रांनो 1500 रुपये प्राइस आहे शूजची.
दे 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 दे
और इधर ये साईज का 1500,
1500 ये है।
1500 रुपये प्राइस है बघा.
चल मैं कर रहा हूँ एक मिनट सोर्स बताऊँ और वो बनवा ऐड बनवा वाली मैं।
तो मैं क्या बोल रहा हूँ, इधर इधर जो समझो शर्ट पे या शूज़ पे प्राइस होगा वो काउंटर पे जाके कम होता है क्या?
आप बताओ क्या। हाँ नहीं नहीं, जो जो बस फिक्स रेट हमारा फिक्स रेट है।
फिक्स रेट है, उतना ही प्राइस रहेगा.
ये बताओ और आते 4-4 हजार 5-5 हजार रुपये इस पे रहता है एम्बारसी।
ओके, मतलब अभी मैं वो नहीं बोल रहा, मतलब अभी 1000 का टी शर्ट हो तो उस पर कितना डिस्काउंट मिलेगा?
ये बस फिक्स करके लगा रहा है।
फिक्स लगा है.
हाँ लेस करके लगा रखी है।
हाँ. तर मंडळी पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी गर्दी बघू शकता, पण रेटमध्ये घपला आहे. लिहिलेलं आहे 500, पण आहे 1000 ते 2000 रुपये प्राईस. जर कोणाचा बजेट नसेल ना तर खरोखर येऊ नका, फुकट पेट्रोल खर्च होईल. तर इथे गर्दी बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, पहिलाच दिवस आहे आणि त्याच्यावर ते लेडीज शूज बघताय तुम्ही, 600 रुपये प्राईज आहे. हे बघा, हे सँडल बघा आणि प्राईस 600 आहे. हे बघताय तुम्ही, मला तर वाटतं लेडीज आहे. जीन्स 3436, 700 रुपये प्राईज लिहिले, पण इथे आहे 899 बघू शकता. हे बघा 1399 जीन्स बघू शकता तुम्ही सर्व. आणि इथे लिहिले आहे तर प्राईज मला तर वाटतं 200 आहे वाटते, पण रिअल प्राईज माहीत नाही. लेडीजचं आहे शर्ट, प्राईज आहे 2995. हे बघा 2995. याच्यावर टॉप बघताय तुम्ही, 500 रुपये प्राईज लिहिले.
प्राईज आहे त्याच्यावर. हे बघा 1499 आणि इथे लिहिले 500 रुपये. खरोखर सांगतोय, ज्याचा बजेट नसेल ना त्यांनी येऊच नका इथे, खाली फुकट पेट्रोल खर्च होईल. 2299 आणि इथे लिहिले 500. इथे बघा 2499. भेंडी साप लुटायला बसलेच वाटते इथे. 500 लिहिले, 200 लिहिले. तर आणखी बघूया पुढे काय काय इथे.
तर मंडळी कसे चुतिया बनवायचे धंदे चालू आहेत हे तर तुम्ही बघितले, कारण इंस्टाग्रामवरती ॲडव्हर्टाईज दिली होती की 80% ऑफर आहे, बरोबर. तर आता तुम्ही येताना ऑफर आहे बोलला तर परिवार सोबत येणार, बायको मुलं, एखाद्याची गर्लफ्रेंड असेल तर ती घेऊन येणार. आता जर मुलांना घेऊन आले ते सांगणार पप्पा घ्या टी शर्ट, मग घेणंच आहे. एखादी बायकोसोबत आले असेल तर तीही सांगेल हो आले तर एखादा तरी घ्या साडी वगैरे. म्हणजे तुम्हाला तिथे आल्यानंतर एक ना एक वस्तू घेणंच आहे. मुलांसोबत आले तर तिथे तुम्हाला घेणंच आहे. तर सेल नावाखाली आहे ना एक नंबर बनवा बनवीचे धंदे आहेत हे. तर खरोखर सांगतो येऊ नका आणि जाऊ नका, फुकट तुमचा पेट्रोल खर्च होईल. आणि ही जी व्हिडिओ आहे ना ती जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही बनवा बनवीचे धंदे आहेत. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला जो कोणी इथे येणार असेल ना तो इथे येणार नाही. तर चला, ही जर व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.